हॅलो विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. सर्वांना माहिती आहे मुलांनो की तुम्हाला दहावीचे मॅथ वन, दहावीचं मॅथ टू आणि सायन्स वन याचे व्हिडिओ मुलांनो आपण ऑलरेडी घेतले. जे I am P प्रश्न सांगितले तेच पेपर आले. आत्ताचा नवीन व्हिडिओ मुलांनो तुमच्या समोर घेऊन येतोय, ते म्हणजे दहावी नंतर आपल्याला काय करायचं. एका बाजूला जेईई, नीट, सीईटी असतं, दुसऱ्या बाजूला मुलांनो डिप्लोमा असतो, त्याचबरोबर व्यावसायिक कोर्सेस असतात, राईट. जशीच मुलांनो दहावीची परीक्षा होते त्याच्यानंतर पालक मुलांना गोंधळून जातात आणि विद्यार्थी सुद्धा गोंधळून जातात की आपण नेमकं कोणत्या डायरेक्शनने जायचं, कोणत्या स्ट्रीमने जायचं. ओके, पण विद्यार्थी मित्रांनो दहावी नंतर काय करायचं हा डिसिजन खरंच महत्वाचा असतो की डिसिजन जर चुकला तर मुलांना आयुष्य बर्बाद होतं. आणि त्यामुळे मुलांनो हा व्हिडिओ तुम्ही पूर्णतः बघा, तुम्हाला पूर्णतः मुलांनो या व्हिडिओमधून काय केलं पाहिजे हे तुम्हाला समजेल. मुलांनो मी आहे मुलांनो Mathsworld walla Dhananjay Bhosale आणि तुम्ही बघताय युट्यूब चॅनल Mathsworld walla. आता बघा, बऱ्याचदा मित्र विद्यार्थी मित्रांनो तुम्ही दहावी नंतर काय करायचं हा डिसिजन बऱ्याचदा की तुम्हाला तुमचे जे काही फ्रेंड आहेत तुमचे जे काही फ्रेंड आहेत ते मुलांना तुम्हाला सांगत असतात की आपण इकडे जाऊयात, आपण तिकडे मजा करू, तिकडे एकदम भारी पण असतं, असं तुम्हाला काहीतरी ते मुलांना सांगत असतात. त्याचबरोबर पॅरेंट, तुमचे पालक त्यांच्या मित्रांकडून किंवा अजून कुठे नातेवाईकांकडे मुलांना त्यांनी ऐकलेलं असतं किंवा तुम्ही ऐकलं असतो हा ते भोसले सर त्यांचा मुलगा या या ठिकाणी शिकतो आणि त्याला एकदम चांगलं पॅकेज आहे असं तुमचे पॅरेंट सांगत असतात. आणि तुम्हालाही वाटतं त्याच्यासारखंच मग आपलं सुद्धा होऊ शकतं, त्याच्यासारखंच करिअर आपलं सुद्धा होऊ शकतं. पण असं नसतं. त्याच्याबद्दल ते मुलांना योग्य होतं, तुमच्याबद्दल ते योग्य असेल की नाही आणि तुमच्यासोबत तसंच होईल की नाही हे मुलांना माहिती नसतं आणि मुलांना तसं होतही नाही. त्याचबरोबर मुलांना तुमचे शेजारी पेजारी म्हणजे शेजारच्या शेजारच्या मुलीने शेजारच्या मुलाने या कोर्सला गेलाय मग आपण पण त्याच कोर्सला जायचं, मुलांना असा मूर्खपणा अजिबात करायचा नाही. ओके, त्याचबरोबर मुलांना रिलेटिव्ह तुमचे पाहुणे सुद्धा म्हणत असतात हा बंटीला किती मार्क पडले, बंटी आता कोणत्या साईडला जाणार आहे, ओके असं तसं सांगून मुलांना तुमच्या पालकांवर आणि तुमच्यावर प्रेशर टाकत असतात आणि त्यांना चांगलं वाटेल असा निर्णय मुलांना तुम्ही घेता. असं अजिबात करायचं नाहीये विद्यार्थी मित्रांनो. आणि त्याचबरोबर की निर्णय घेण्यासाठी उशीर सुद्धा मुलांना करायचा नसतो. ओके, त्याचबरोबर की डिसिजन आणखीन एक कशा पद्धतीने डिसिजन घ्यायचा की तुमचा ज्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे त्यावर डिसिजन घ्यायचा की तुमचा मुलांना गोल काय त्यावर डिसिजन घ्यायचा की तुम्हाला करिअर ज्यामध्ये करायचंय त्यावर डिसिजन घ्यायचा. एक गोष्ट नीट ऐका, बऱ्याचदा कसं होतं की तुम्ही लहानपणीपासून तुम्हाला एक डॉक्टर वाटत असतं की डॉक्टर झालं पाहिजे, राईट, असं तुमचं एक ध्येय ठरवलेलं असतं किंवा मला I P S व्हायचंय, कलेक्टर व्हायचंय असं ध्येय असतं. आणि दुसऱ्या बाजूला की तुम्हाला इंटरेस्ट वेगळ्याच गोष्टीत असतो, तुम्हाला इंटरेस्ट जास्त कॉम्प्युटरमध्ये असतो, तुम्हाला इंटरेस्ट जास्त इंजिनिअरिंगमध्ये असतो. मग मुलांनो आपण गोलनुसार जायचं की मुलांनो आपण इंटरेस्टनुसार जायचं असा वर सुद्धा मुलांनो डिसिजन आपला अवलंबून असतो. लक्षात घ्या मुलांनो, तुम्हाला या व्हिडिओ मुलांनो तुम्ही बघितल्यानंतर की तुम्हाला पूर्णतः आयडिया क्लिअर होणार आहे, राईट आहे. ओके, मग मला तर असं वाटतं की तुम्ही इंटरेस्टने गेले पाहिजेत, इंटरेस्टने गेले पाहिजेत. तुम्हाला तुम्ही जे शिक्षण घेणार आहेत मुलांनो, ते शिक्षण, त्या शिक्षणाच्या जीवावर तुम्हाला आयुष्यभर काम करायचं आहे आणि ते काम असं असावं की ज्यामध्ये मुलांना तुम्हाला इंटरेस्ट असावा. आणि बऱ्याचदा असंही घडतं की जे आपण जे करतो ते होतच असं नाही. म्हणून विद्यार्थी मित्रांनो की आपल्याला स्ट्रीम ही काळजीपूर्वक निवडायची आहे. ओके, त्याचबरोबर या ठिकाणी बघा स्ट्रीम कोणत्या कोणत्या आहेत की दहावी नंतर तुम्ही सायन्सला जाऊ शकताय, तुम्ही आर्टला जाऊ शकता, कॉमर्स आणि मुलांनो बाकीचेही अजून कोर्सेस आहेत त्यामध्येही तुम्ही जाऊ शकता, राईट आहे. ओके, पण आता सायन्समध्ये कोणते सब्जेक्ट महत्वाचे आहेत, आर्टमध्ये कोणते महत्वाचे आहेत, कॉमर्समध्ये कोणते महत्वाचे आहेत आणि आपण कोणत्या एक्झाम त्यासाठी आपल्याला द्यावे लागतात हे आपण मुलांना या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि मुलांनो हीच तर वेळ आहे की तुम्हाला की काही जण म्हणत असतात की ह्याच्याच्याने होणार नाही, हा शाळेमध्ये हुशार नव्हता, पण विद्यार्थी मित्रांनो की हीच तर वेळ आलेली आहे, त्याला आता दाखवून द्या की विद्यार्थी मित्रांनो मैं किसी से कम नहीं, जो मैं आपसे भी आगे जा सकता हूं. जे ओके, आता विद्यार्थी मित्रांनो आपण बघूया ते म्हणजे आता विज्ञान शाखा, सायन्स स्ट्रीम. मग सायन्स स्ट्रीम मध्ये कोणते सब्जेक्ट महत्वाचे राहतात? P C B, physics, chemistry, biology हे विषय महत्वाचे. त्याचबरोबर पीसीएम, फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ हे विषय मुलांना महत्वाचे असतात. पीसीएमबी म्हणजे काही जे स्टुडंट आहेत ते चारही विषय घेतात मुलांना आणि आपलं करिअर म्हणजे दोन्हीकडे पण चान्स ठेवतात ते. पण विद्यार्थी मित्रांनो की मला खरंच सांगायचंय बरं का, तुम्ही एकतर पीसीबी निवडा नाहीतर मुलांना पीसीएम निवडा. पण जास्तीत जास्त विद्यार्थी असेच असतात, एकतर ते पीसीबी निवडतात नाहीतर पीसीएम निवडतात. पण काही विद्यार्थी असे असतात, मुझे पीसीएम भी लेना है, मुझे पीसीबी भी लेना है, मैं फिजिक्स, केमिस्ट्री, मैथ, बायो सबका स्टडी कर सकता हूं. ऐसा नहीं होता है. तुम्हाला एकच काहीतरी घ्यायचं, एक तर पीसीएम घ्या नाहीतर पीसीबी घ्या. ओके, त्यानंतर I T, information technology मध्ये तुम्ही जाणार आहेत की मुलांना तुम्ही ऍग्रिकल्चर सायन्स मध्ये जाणार आहेत, हे पण तितकं खरं आहे. आता की यासाठी मुलांना तुम्हाला कोणत्या महत्वाच्या परीक्षा द्याव्या लागतात की तुम्हाला इंजिनिअरिंगसाठी जेईई द्यावी लागते, मेडिकलसाठी नीट द्यावी लागते. मुलांनो अजून इंजिनिअरिंगसाठी इंजिनिअरिंगसाठी आणि फार्मसीसाठी एम एच टी सीईटी सुद्धा एक्झाम आहे. एक गोष्ट लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो की जेईई ही देश पातळीवरची परीक्षा आहे, इंडिया लेवलची परीक्षा आहे आणि मुलांनो एम एच टी सीईटी ही राज्य लेवलची परीक्षा आहे. मग सर जेईई करू की नीट करू यावर सुद्धा मुलांनो मी तुमचा व्हिडिओ घेऊन येणार आहे. जेईई करू की नीट करू यावर सुद्धा व्हिडिओ घेणार आहे. त्याचबरोबर जेईई इंजिनिअरिंगसाठी हे तर माहितीच आहे. ओके, एनडीए आहे मुलांनो, ती डिफेन्ससाठी आहे, ही सुद्धा मुलांनो भारी आहे. त्याचबरोबर एम एच टी सीईटी मुलांनो इंजिनिअरिंगसाठी हे खरं आहे, राईट आहे. पण हे झाल्यानंतर आपल्याला काय संधी आहे ते पण बघूयात. आता संभाव्य करिअर संधी बघूयात की जर तुम्ही पीसीबी विषय ठेवला तर तुम्हाला एमबीबीएस करता येतं, डॉक्टर बीडीएस करता येतं, तुम्हाला बीएएमएस करता येतं, तुम्हाला बीएचएमएस करता येतं. ओके, पण हे जे पी फार्मसी नर्सिंग जे आहेत ते तुमचे पीसीएम असलं तरी चालतं आणि पीसीबी असलं तरी सुद्धा चालतं. पण हे जे डॉक्टरला आहे तुम्हाला फक्त मुलांना पीसीबी लागतं आणि एक्झाम लागते ती मुलांना फक्त आणि फक्त आणि फक्त कोणती, नीट. मग फार्मसी नर्सिंगसाठी मुलांना तुम्हाला एम एच टी सीईटी चालते, एम एच टी सीईटी चालते आणि पीसीएम असल्यावर तर चालते, काही काळजी करायचं कारण नाही. मुलांना इंजिनिअरिंगसाठी तुम्हाला जर बी करायचंय तर तुम्हाला पीसीएम हा लागणार आहे मुलांना. पीसीएम बी साठी मुलांना पीसीएम लागणार आहे. मग त्यामध्ये तुम्ही mechanical engineer, computer engineer, robotics engineer, artificial इंटेलिजंटला जाऊ शकतात, कॉम्प्युटर सायन्सला जाऊ शकतात. मुलांना हे तुम्ही करू शकताय, राईट. त्याचबरोबर तुम्हाला पायलट, नौदल, संरक्षण क्षेत्रामध्ये जायचंय तर तुम्हाला मुलांना सायन्स घ्यायचंय आणि मुलांना डिफेन्स म्हणलं की त्यामध्ये मुलांना पीसीएम आवश्यक असतं, लक्षात घ्या. त्याचबरोबर तुम्हाला सायन्स घेऊन तुम्ही मुलांना बीएससी करू शकता, ते म्हणजे मुलांना मॅथ्स मध्ये physics, chemistry, computer science आणि डेटा सायन्स मध्ये तुम्ही बीएससी सुद्धा करू शकता. आणि ते केल्यानंतर तुम्हाला टीचिंगचे सुद्धा मुलांना जॉब आहेत. इथे मुलांना इंजिनिअरिंग केल्यानंतर I T कंपन्यांमध्ये, सॉफ्टवेअर कंपन्यांमध्ये जॉब आहेत आणि मुलांनो हे डॉक्टरमध्ये सगळ्यात मोठी फील्ड हे आहे मुलांनो, सगळ्यात मोठी फील्ड आहे सायन्स. ओके, त्याचबरोबर मुलांनो तुम्ही इव्हन if मी एक सांगायचं राहिलो की एमपीएससी आणि युपीएससी सुद्धा करू शकता मुलांनो तुम्ही सायन्स घेतल्यानंतर, राईट आहे. ओके, आता एक गोष्ट लक्षात घ्या, वाणिज्य शाखा कॉमर्स. आता मुलांनो कॉमर्स स्ट्रीम आहे, कॉमर्स पण मुलांनो चांगली स्ट्रीम आहे, राईट. ओके, आता सर्वांना सांगण्यात येते ह्याच्यातले मेन सब्जेक्ट काय बघा, अकाउंट, इकॉनॉमिक्स आणि बिझनेस स्टडीज. त्याचबरोबर मॅथमॅटिक्स पण मुलांनो कॉमर्स मध्ये असतो आणि मॅथमॅटिक्स सायन्स मध्ये पण असतो. म्हणजे मॅथ्स मध्ये ज्याला आवड आहे तो सायन्स पण घेऊ शकतो आणि मुलांना तो कॉमर्सला सुद्धा जाऊ शकतो. ओके, मग तुमचं बॅकग्राऊंड कोणत्या पद्धतीचं आहे, बिझनेस माइंडेड तुमचं बॅकग्राऊंड आहे का, काय रिलेटेड तुमचं बॅकग्राऊंड आहे, त्यानुसार देखील मुलांना तुम्ही डिसिजन एकदम भारीमध्ये घेऊ शकता. त्याचबरोबर हे काय होतं मुलांनो, कॉमर्समध्ये तुम्हाला सीए होता येतं, सीएस होता येतं, सीएमए करता येतं, बीकॉम, बीबीए, हॉटेल मॅनेजमेंट आणि मुलांना गव्हर्नमेंट एक्झाम देता येतात, एमपीएससी, युपीएससी, बँकिंग आणि एसएससी बँकिंग सुद्धा करता येतं मुलांनो, सीए, सीएमएस करता येतं, सीएस, सीएमए करता येतं, सीएस, एमपीएससी, युपीएससी बँकिंग मध्ये सुद्धा मुलांना खूप जॉब आहेत. प्रत्येक जण सीए नाही होणार, प्रत्येक जणच मुलांना सीएस नाही होणार मुलांना, त्यामुळे तुम्हाला बँकिंग मध्ये सुद्धा जॉब आहेत. एमपीएससी, युपीएससी कडे सुद्धा तुम्ही जाऊ शकताय. ही मुलांना कॉमर्स स्ट्रीम आहे आणि हे आहेत मुलांना त्याच्यातले मुख्य सब्जेक्ट. आता महत्वाच्या परीक्षा आहेत की यामध्ये मुलांना तुम्हाला सीएस फाउंडेशन, सीए फाउंडेशन आहे, सीएस फाउंडेशन आहे, सीएमए आहे, banking, government exam, U P S C, M P S C, I B P S च्या एक्झाम तुम्हाला देता येतात यामध्ये. ओके, त्याचबरोबर आता की हे जे आहे मुलांना आर्ट शाखा म्हणजे आर्ट स्ट्रीम जे आहे मुलांना, त्याच्यामध्ये हिस्ट्री, पॉलिटिकल सायन्स म्हणजे इतिहास असेल, तुमचं राज्यशास्त्र असेल, सायकोलॉजी असेल, सोशिओलॉजी असेल, जिओग्राफी भूगोल असेल, लिटरेचर मराठी, इंग्लिश, हिंदी हे साहित्य असेल, याच्यामध्ये मुलांना तुम्हाला पुढे जाऊन शिक्षण घेता येतं जर तुमची आवड त्यामध्ये असेल तर. आणि आणखीन एक सगळ्यात महत्वाची गोष्ट की जे म्हणजे म्हणून याच्यामधून तुम्हाला एमपीएससी, युपीएससी करता येतं, I A S, P S I, S T I, तुम्हाला करता येतं. विद्यार्थी मित्रांनो, की याच्यामध्ये जे काही सब्जेक्ट आहेत ना युपीएससी मध्ये आणि एमपीएससी मध्ये जास्त मुलांना आर्ट रिलेटेड सब्जेक्ट आहेत. सायन्स सायन्स पासून मुलांना हे जरा दूर दूरचा विषय आहे, पण सायन्सचे विद्यार्थी सुद्धा मुलांना एमपीएससी युपीएससी करतात. पण आर्टचे विद्यार्थी आहेत ना त्यांना हे सब्जेक्टच मुलांना त्यांना ऑलरेडी असतात, त्यामुळे हे त्यांना जरा सोपं जातं. Okay right. आता विद्यार्थी मित्रांनो, संभाव्य करिअर काय आहे मुलांनो, जर तुम्ही आर्ट जर तुम्ही स्ट्रीम निवडली तर तर त्याच्यामध्ये तुम्ही ह्या एक्झाम देऊ शकता, त्यावर आपलं बोलणं झालंय. ओके, तहसीलदार, पीएसआय, एसटीआय होऊ शकतायत, तुम्हाला सोपा अभ्यासक्रम जाऊ शकतो त्यांचा तयारी करण्यासाठी. त्याचबरोबर मुलांना तुम्ही हे मास मीडिया करू शकता, जर्नलिझम म्हणजे पत्रकार होऊ शकता, फिल्म मेकिंग करू शकतायत, त्याचबरोबर अँकरिंग करू शकता, editing, L L B lawyer होऊ शकता, जज होऊ शकतायत. ओके, त्याचबरोबर हॉटेल मॅनेजमेंट करू शकतायत, travel and tourism, social work, या पद्धतीची मुलांना तुम्ही याच्यातून डिग्री घेऊ शकतायत. ओके, तर अशा पद्धतीने मुलांना तुम्हाला काय काय झालं आपलं आत्ताशी काय झालं, अजून व्हिडिओ राहिलाय, पूर्णतः बघा मुलांनी, एकदाच बघा, तुम्हाला समजून जाईल काय निवडलं पाहिजे. आणि लास्टला मुलांना हे सुद्धा सांगा की मी तुम्हाला जे सायन्स शिकवलं, सायन्स बद्दल सांगितलं, त्याचबरोबर कॉमर्स बद्दल सांगितलं आणि मुलांनो या आर्ट बद्दल सांगितलं, तुम्हाला यातली कोणती स्ट्रीम आवडली मुलांना ते कमेंटमध्ये नक्की सांगा. ओके, आता त्याचबरोबर मुलांनो की यापुढे की डिप्लोमा सुद्धा असतो. हे जे आपण शिकलो सायन्समध्ये, कॉमर्समध्ये, आर्टमध्ये, मुलांना हे सगळे डिग्री होते, बी बीटेक, एमबीबीएस ह्या डिग्रीज आहेत. ओके, पण ह्याच्यामध्ये डिप्लोमा सुद्धा करता येतो आपल्याला तीन वर्षांचा. ओके, तर त्याच्यामध्ये मुलांना इंजिनिअरिंग डिप्लोमा आहे, मेडिकलचा डिप्लोमा आहे, मॅनेजमेंट आहे, I T आणि क्रिएटिव्हचा सुद्धा डिप्लोमा आहे. मुलांना डिग्री म्हणलं तर चार किंवा पाच वर्षांची असते आणि मुलांना डिप्लोमा म्हणलं तर तीन वर्षांचा असतो किंवा दोन वर्षांचा असतो. मग विद्यार्थी मित्रांनो की ज्याला कमी शिकून लगेच जॉबला लागायचे ते डिप्लोमा करू शकतात, ज्यांना डिग्री करायची आणि चांगलं पॅकेज मिळवायचं त्यांनी डिग्री करायची. म्हणून डिप्लोमा केल्यानंतर डिप्लोमा आणि डिग्री याच्यामध्ये जर आपण कंपॅरिझन केली तर डिग्रीमध्ये तुम्हाला पॅकेज जास्त असतात, डिप्लोमामध्ये थोडे पॅकेज कमी असतात. आणि डिप्लोमा करून मुलांना तुम्हाला डिग्री करावीच लागते आणि त्यामुळे मुलांना ही गोष्ट लक्षात घ्या की तुम्ही डिग्रीला ऍडमिशन घेतलेलं चांगलं. सीईटी, जेईई, नीट ही करून मुलांना तुम्ही जेव्हा डिग्रीला ऍडमिशन घेता त्यावेळेस मुलांना तुमचं चांगल्या कॉलेज नंबर लागू शकतो. पण की जेव्हा मुलांना तुम्ही डिप्लोमा करून परत इंजिनिअरिंगला तुम्हाला करायचंय त्यावेळेस कोणत्या कॉलेजला नंबर लागेल सांगता येत नाही आणि त्यामुळे मुलांना तुमचं पॅकेज ढासळू शकतं. ओके, मग मुलांनो कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला इंजिनिअरिंगची डिग्री करू वाटते की तुम्हाला डिप्लोमा करू वाटतो, हे तुम्ही मुलांना कमेंटमध्ये सांगा. एक्झॅक्टली आता मुलांनो एक्झॅक्ट पॉइंट आलाय की तुम्हाला आता शाखा कोणती निवडायची. पण विद्यार्थी मित्रांनो एक सांगतो, तुम्ही व्हिडिओ जर कंटिन्यू केला असेल तर आता मी तुम्हाला चांगली माहिती दिली आहे, त्यामुळे तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर मित्रांपर्यंत नक्की करा. ओके, आता विद्यार्थी मित्रांनो बघा, योग्य शाखा कशी निवडायची आहे. तुम्हाला जर मॅथ आणि सायन्स हे जर दोन विषय आवडत असतील, गणित आणि विज्ञान म्हणजे मॅथ सायन्स, तर मुलांनो तुम्ही काय करायचं आहे तर तुम्ही सायन्सला जायचं आहे. मॅथ सायन्स आवडायचंय तर मुलांनो तुम्ही सायन्सला जावा. सायन्सला जावा तर तुम्ही तुमच्या हिशोबाने तुम्हाला पीसीएम करायचं का पीसीबी करायचं हे तुम्ही निवडा.
पीसीएम करायचं का पीसीबी निवडायचं हे तुम्हाला निवडायचंय. ओके, तुम्हाला डॉक्टरकडे जायचंय का इंजिनिअरिंग मध्ये जायचंय हे तुम्हाला निवडायचंय. ओके, तुमच्या सगळ्या फॅमिलीला एकत्र घेऊन मुलांना हा डिसिजन तुम्हाला करायचा आहे, राईट. त्याचबरोबर जर तुम्हाला फायनान्स, ओके, अकाउंटिंग आणि बिझनेस बद्दल जर आवड असेल तर मुलांना तुम्ही कॉमर्सला सुद्धा जाऊ शकता. ओके, पण तुम्हाला एकदमच तुमचं ठरलंय की सर मला युपीएससी एमपीएससी करायचंय, तुम्ही आर्टला जाऊ शकता. जर तुम्हाला रिस्क नकोय तर तुम्ही आधी सायन्स घ्या नंतर एमपीएससी युपीएससी करा, असं सुद्धा करू शकताय. लॉला जायचंय, पत्रकारिता, सामाजिक कार्य करायचंय, तुम्ही आर्टला जाऊ शकता. कळलंय सगळ्यांना? ओके, त्याचबरोबर वोकेशनल तुम्हाला लवकर नोकरी पाहिजे असल्यास तर मुलांनो तुम्ही अजून व्यावसायिक सुद्धा शिक्षण घेऊ शकताय. ओके, शिक्षण, करिअर आणि संधी याबाबत तुम्हाला चांगला योग्य विचार करा आणि मुलांना निर्णय घ्या. विद्यार्थी मित्रांनो, की तुम्हाला आता एवढं सगळे व्हिडिओ झाल्यानंतर तुम्ही कमेंटमध्ये नक्की टाका की नेमकं तुम्हाला कोणत्या साईडला जायचंय आणि तुम्हाला नेमकं काय व्हायचंय हे नक्की कमेंटमध्ये टाका. ओके, आणि विद्यार्थी मित्रांनो सर्वांना सांगण्यात येतंय की लास्टला की हा व्हिडिओ मुलांना तुम्हाला कसा वाटला हे मुलांना तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि एक विषय म्हणजे की पुढचा व्हिडिओ मी नेमकं स्पेशल सायन्सवर घेऊन येऊ का डिटेलमध्ये, की कॉमर्सवर, की मुलांना आर्टवर, हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. ओके, तत्पूर्वी मुलांना धन्यवाद.